हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे शंकर सखाराम रोकडे यांचे आमरण उपोषण. 20/6/2024 रोजी खुर्द येथे गजानन रोकडे, पोलीस स्टेशन चारठाणा, जिल्हा परभणी यांच्या सांगण्यावरून विजय आश्रुवा हरणे तसेच त्यांच्यासोबत अनोळखी इस्माने गंगाधर सखाराम रोकडे व पार्वती गंगाधर रोकडे, राहणार पुजाळ यांच्या घरामध्ये अनधिकृतपणे घुसून पत्नीच्या गळ्याला चाकू लावून जीवे मारण्याची धमकी देऊन सोन्याचे दागिने व समर्थ केंद्राच्या व्यापाऱ्याला देण्यासाठी ठेवलेली 2 लाख रुपये घेऊन गेल्याची तक्रार पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन हट्टा येथे देऊन त्या तक्रारीवरती कारवाई न झाल्याने तसेच वरील लोक इतर तुला व तुझ्या कुटुंबियांना जीवे मारून टाकू अशी धमकी गंगाधर सखाराम रोकडे व त्यांची पत्नी पार्वताबाई गंगाधर रोकडे यांना दिलेल्या तक्रारीमध्ये गंगाधर सखाराम रोकडे यांनी नमूद केले आहे. 15 ऑगस्ट 2024 रोजी हिंगोली येथे हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शंकर सखाराम रोकडे यांचे वरील संबंधांवरती कारवाई होण्यासाठी आमरण उपोषणास बसलेले आहेत. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.
तुम्ही कशासाठी उपोषणाला बसले?
मी तक्रार घेईनच म्हणून.
कशाबद्दल?
मारहाण केली ती आमच्या पत्नीला, चाकू मारण्याची धमकी दिली, गळ्याला चाकू लावला, दागदागिने घेतले, काही पैसे घेतले. गजानन गंगाधर रोकडे हा पोलीस असल्यामुळे पोलीस कर्मचारी हट्टा आमची तक्रार घेत नसल्यामुळे आम्ही इथं बसलो उपोषणाला. म्हणजे घेतली ना आमची तक्रार.
वारंवार तक्रार द्यायलो तरी घेणं
हां, वारंवार तक्रार द्यालो तरी आमची तक्रार घेत नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, आमच्यावर खोटी तक्रार करायली.
आणि ते खोटी आणि आमच्यावर खोटी तक्रार करायला.